दडपे पोहे कसे करायचे ते दाखवते. हे पातळ पोहे आहेत, एकदम पातळ, जाड आणि पातळ त्यातले हे पातळ पोहे आहेत. आणि हे चाळून घेतलेले आहेत मी. नारळ फोडला आहे कारण आपल्याला याच्यात खोवून नारळ घालायचा आहे. त्याचं हे पाणी आहे, त्या पाण्यातच म्हणजे साधारण अर्ध वाटे वगैरे असतं त्याच्यातच हे पाणी घ्यायचं आणि हे पूर्णपणे ह्याच्यावर शिंपडायचं. म्हणजे नारळाची चव पण त्याला येते. हे सगळं चोळून घ्यायचं असं, आपल्याला हे पूर्ण भिजवायचं नाही आहे, हे फक्त असं वरनं वरनं चोळून घ्यायचं आहे. खालनं वरनं असं पोह्यांना चोळून घ्यायचं आहे. भिजवायचे नाहीत पोहे अजिबात. म्हणजे आपण पो पोहे करतो ना नेहमीच्या त्या पद्धतीने नाही करायचं, हे साधारण असं थोडंसं चोळून घ्यायचं. कारण आपण ज्यात कांदा टोमॅटो वगैरे घालतो ना त्याने आणखीन ओले होतात ते. हे असे सगळे ओले करून घेतलेले आहेत. खालनं वरनं जरा असं वरनं हे करून असे लगेच भिजतात ते, सुट्टे करून घ्यायचे म्हणजे लगेच पुन्हा फडफडीत होतात थोडेसे ते. आता हे थोडा वेळ असे जरासे ठेवायचे, वाळवायचे नाही आहेत हे, पण थोडा वेळ ठेवायचे. हे हे साधारण भिजवून घेतलेले आहेत अर्धवट असे, ते मी ह्याच्यात ओतून घेते. हे असे ओतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी कांदा घेते घालून आणि टॅमॅटो. हे कांदा आणि टॅमॅटोच्यात ह्याच्यात खोबरं खोवलेलं ते पण ओतते याच्यात. हे भाजलेले सोलून घेतलेले शेंगदाणे आणि ही कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची त्याच्यात. त्याच्यात साखर, साखर एक चमचा साधारण आणि चवीपुरतं मीठ. आता हा भाजलेला पापड आहे तोही थोडासा बारीक चुरडून मी ह्याच्यात घालणार आहे. त्याच्यात थोडासा जाडसर असा हे करायचा याला असं.
आता मी ह्याला फोडणी देणार आहे. तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये मी, मिरची आणि कढीपत्ता. याच्यामध्ये नेहमीसारखी फोडणी आपली मोहरी आणि जिरे, हिंग जरा थोडा जास्त घालायचा हिंग, आणि हळद घालते. झालेली चांगली गरम, त्यात बंद करते गॅस. त्यात हळद घालायची राहिली आपली, हळद घालते, कढीपत्ता आणि मिरची. छान असं परतून घ्यायचं मस्तपैकी. मस्त वास हिंगाचा येतो. तो आता ह्याच्यावरती फोडणी टाकायची सगळी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं पातळ असल्यामुळे चिकटतं ना एकमेकाला, काढून घ्या वेगळं सेपरेट. हाताने मिक्स केलं तरी चालतं ते. हे झाले आपले दडपे पोहे. आजचे नाश्त्याचे दडपे पोहे. या नाश्ता करूया.
शेंगदाणे, पापड, कांदा, टोमॅटो सगळं मस्तपैकी घातलेलं आहे याच्यामध्ये. छान लागतात एकदम. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.